श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रोज आपण तुळशीला जल अर्पण केल्यानं आपल्या आयुष्यात कोणते बदल होतात किंवा कुठले चमत्कारी घटना घडतात ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी एक कथा तुम्हाला सांगणार आहे. ते कथा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. एक दिवस सत्यभामा भगवान श्रीकृष्णाला विचारते, रुक्मिणी रोज तुळशीला पाणी का चढवते? तुळशीच्या जवळ दिवा का लावते? यामागं काय कारण आहे? देवी सत्यभामा, तू खूप छान प्रश्न विचारलास. सगळ्या झाडामध्ये आणि वनस्पतीमध्ये तुळशीला सगळ्यात श्रेष्ठ मानले जातं आणि तुळस मला खूप आवडते. आता मी तुला तुळशीला पाणी चढवण्यामागं आणि तिच्याजवळ दिवा लागण्यामागं काय महत्त्व आहे ती सांगणार आहे, असं श्रीकृष्णाने सत्यभामाला सांगितलं. तर आता ही जी श्रीकृष्णाने सत्यभामाला गोष्ट सांगितली आहे, कथा सांगितली आहे, तीच आपण तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. ज्यांच्या घरात सुख समृद्धी आणि दारिद्र्यसुद्धा या गोष्ट ऐकल्यामुळे दूर होतं. तर ही गोष्ट एका काळाची आहे. श्याम नावाचा एक वैश्य होता. त्याच्याजवळ खूप पैसा, सुखसंपत्ती सर्व काही होतं. पण एक गोष्ट त्याला नव्हती, ती म्हणजे संतान. संतान नसल्यामुळे ते आणि त्याची बायको नेहमी दुःखी असायचे. आमच्याकडे पैसा संपत्ती काही कमी नाही, पण आम्हाला सुकून फक्त तेव्हा मिळेल जेव्हा आम्हाला एखादं मूल आमच्या घरात येईल. हे पैसा कितीही जमा केला तर तो मुलाशिवाय आमचं जीवन अपूर्ण आहे. मी सगळे उपाय केले, दान पुण्य केलं, वैद्यांना बोलवणं, पण काही फरक पडत नाही. मला समजत नाही की खरं कारण आहे काय आहे, असं त्या नेहमी त्या वैश्याला वाटत असायचं. एकदा तो वैश्य वशिष्ठ मुनीच्या आश्रमात गेला. तिथं वशिष्ठ मुनी होते आणि त्यांना विनंती केली, हे मुनिवर, मला खूप दुःख आहे, माझा कोणताही मुलगा नाही. मला कृपा करून असं काहीतरी सांगा ज्यामुळं मला संतान होईल. तुमच्या दिव्य दृष्टीनं मागील जन्माचं काही कर्म आहे का ते पहा आणि मला काहीतरी सांगा की जेणेकरून मला मुलगा होईल. त्यावेळी त्या वशिष्ठाने सांगितले, हे मुनिवर, मी तुझं मागच्या जन्माचं दिव्यदृष्टीनं पाहिलं आहे. तर मागील जन्मात तू एक श्रीमंत वैश्य होतात. एकदा एक भुकाप्याशी गाय तुझ्या दारात आली होती. तू तिला ना रोटी दिली, ना चारा दिला, ना तिला पाणी प्यायला दिलं. उलट तू निर्दयपणे तिचा अपमान केला आणि तिला हाकलून लावलं. ती गाय नुकतीच बछडा म्हणजे ती गायला नुकतंच वासरू होणार होतं आणि ती भुकेली होती. याच कारणानं ती बेहोश होऊन पडली आणि तिच्या बछड्याला म्हणजे त्या वासराला ती दूध देऊ शकली नाही. या क्रूरतेमुळं त्या गायनं तुला शाप दिला आहे. त्या असा शाप दिला आहे की तुझ्या आयुष्यात मुलं होणार नाही. त्यामुळं तो शाप तुला त्या गायनं दिला आहे. त्यावेळी तो वैश्य श्याम खूप दुःखी झाला आणि त्यांनी आपली चूक मान्य केली. हे मुनिवर, मी या पापापासून कसं मुक्त होऊ? काहीतरी उपाय आहे का? तो मुनिवर म्हणाले, तुम्हाला पुत्रयज्ञ करावा लागला. हा यज्ञ संपन्न करून ब्राह्मणाला गायी देऊन तुला मुलं मिळतील आणि त्या पापातून तुझी मुक्ती होईल. त्यावेळीस तो वैश्य म्हणाला, ठीक आहे मुनिवर, तुमचं खूप खूप आभार. मी लवकरच पुत्रयज्ञ करणार आहे आणि या पापापासून मुक्ती मिळेल याच्यासाठी तो घरी गेला.
घरी गेल्यानंतर त्यानं आपल्या पत्नीला सर्व सविस्तर सांगितलं की आपल्याला मुलगा होणार आहे. वशिष्ठ ऋषींनी सांगितलंय की यज्ञाचा परिणाम म्हणून आपल्याला मुलगा होणार आहे, पण एक अट आहे, आपला मुलगा फक्त 18 वर्षाचाच असेल. फक्त 18 वर्ष, लहान वय आहे ना, पण आपल्याला या पापापासून मुक्ती मिळेल, आपला वंश पुढे चालेल. त्यामुळं श्याम आणि त्याची पत्नी यांनी पुत्र यज्ञ करण्याचं ठरवलं. अनेक ऋषी मुनी यांना त्यांनी आमंत्रण केलं आणि विधिपूर्वक यज्ञ त्यांनी आयोजित करण्याचा प्रयत्न केला. यज्ञासाठी त्यांनी ब्राह्मण बोलवले, खूप खर्च केला, खूप दानधर्म केले आणि यज्ञ त्यांनी मोठ्या उत्साहात हा यज्ञ समारंभ साजरा केला. ब्राह्मणाला आमंत्रित केलं, विधिपूर्वक यज्ञ संपन्नही झाला. तेव्हा अग्निदेव प्रकट झाले आणि म्हणाले की हे मुनिवरा, माझं तुला असं वरदान आहे की तुला नक्कीच एक यशस्वी पुत्र होईल, तुला संतानाचं मी वरदान देतो. अशा वेळीस तो यज्ञदेव त्या यज्ञातून प्रकट झाले आणि त्यांनी नावाच्या वैश्याला वरदान दिले की तुला यशस्वी पुत्र नक्कीच होईल. हे श्याम शर्मा, तुला यज्ञ यशस्वी झाला, तुला संतान प्राप्तीचं मी वरदान देतो. हे तुझा यज्ञ नक्कीच यशस्वी झाला आणि मी तुला संतान प्राप्ती देईल, पण हे लक्षात ठेव, तुझा मुलगा फक्त 18 वर्षापर्यंतच जिवंत राहील. असं म्हणून तो यज्ञदेव अग्निदेव तिथंच गुप्त झाला. मी वचन देतो, माझ्या मुलाची काळजी मी पूर्णपणे श्रद्धेने घेईल. यज्ञ संपला. श्याम शर्माला संतानाचा वरदान मिळाला. काही काळानंतर त्याच्या पत्नीने एक सुंदर आणि तेजस्वी मुलाला जन्म दिला आणि सर्व आवश्यक संस्कार पूर्ण केले आणि त्याला शिक्षणासाठी गुरुकुलात पाठवले. हा बालक खूपच तेजस्वी होता, गुणांनी सगळे प्रभावित होतात. मुलगा मोठा आहे, पण आयुष्यातल्या त्यांच्या 18 वर्षाबद्दल त्यांना खूप काळजी वाटली. मुनी वशिष्ठ म्हणाले होते की त्यांच्या मुलाचं आयुष्य फक्त 18 वर्ष आहे. तो श्यामला काळजी लागली की आता माझा मुलगा आता 16 वर्षाचा झाला आहे. आईवडिलांना त्यांच्या लग्नाचं नियोजन ठरवलं, कारण त्यांना वाटलं पत्नी आली तर पत्नीच्या नंतर आपलं वंश चालेल, म्हणून त्यांनी ठरवलं की आपल्या मुलाचं लग्न करायचं. म्हणून ते लग्नाच्या तयारीला लागले. आपल्याला लवकरच लग्न करायचे. नशिबानुसार आपल्या मुलाच्या आयुष्याची मर्यादा फक्त 18 वर्ष आहे. 18 वर्षानंतर त्याचा मृत्यू होणार आहे. तर त्याचं लग्न झालं तर त्याची पत्नी विधवा होईल, तिचं आयुष्यभर दुःख सहन करावं लागेल. माझा मुलगा अविवाहित मरणार नाही असं त्यांना वाटू लागलं. म्हणून त्यांनी त्यांना शोभेल अशी एक पत्नी निवडली आणि तिचं नाव सुभद्रा असं होतं. सुभद्रा खूप गरीब होती, परंतु ती खूप गुणवान आणि सद्गुणी अशी पतिव्रता होती. सुभद्राला माहीत होतं की तिच्या नवऱ्याचं वय फक्त 18 वर्ष आहे. लग्नानंतर आपल्या सासू सासऱ्याची आणि नवऱ्याची काळजी घेतली पाहिजे, आपण त्यांना गोड बोलण्याने त्यांचं मन वळवलं पाहिजे, असं ती नेहमी तिला वाटायचं आणि तसंच ती आपल्या सासू सासऱ्यासंग वागत होती. मुलाच्या मरणाचा दिवस जवळ येऊ लागला तसतसं आईवडिलांना काळजी वाटू लागली. एक दिवस त्यांनी सुभद्रा म्हणजे आपल्या सुनेला बोलवलं आणि दुःखी मनाने म्हणाली, सूनबाई, आम्ही तुला माफ करतो किंवा तू आम्हाला माफ कर, कारण आम्ही तुझ्याबरोबर खूप मोठा अन्याय केला आहे. सुभद्रा म्हणाली, तुम्ही असं का म्हणता? मला माफी मागून लाजू नका. तुम्ही स्पष्टपणे सांगा काय आहे. तर त्या आईवडिलांनी सांगितलं, आम्ही तुला एक गोष्ट लपवली आहे. आमचा मुलगा हा यज्ञाच्या फळस्वरूप आम्हाला मिळाला. आमच्या मुलाच्या आयुष्याची मर्यादा फक्त 18 वर्षाची आहे आणि ती जवळ येत आहे. सुभद्राला हे ऐकून खूप दुःख झालं. ती म्हणाली, मी तुम्हाला खात्री देते की तुम्ही काही काळजी करू नका. मी माझ्या नवऱ्याच्या प्राणाची रक्षा करेन. मला फक्त एक दीपक आणि पाण्याचा घडा आणि एक गाय हवी आहे. श्याम शर्मा लगेच आपल्या सुनेला म्हणाले, ठीक आहे. मग त्यांनी तिला दीपक, पाण्याचा घडा आणि गाय आणून दिली. बेटी सुभद्रा, जशी तू म्हणाली तसं मी सगळं तुला आणून दिलंय. धन्यवाद. तिने सासऱ्याला धन्यवाद म्हणले आणि आपल्या नवऱ्याच्या रक्षणासाठी ती पूर्ण तयारीला लागली. जसं तो दिवस जवळ आला तेव्हा नवऱ्याचा मृत्यू होणार आहे हे त्या अगोदरच सुभद्रा सकाळी लवकर उठली. तुळशीला पाणी अर्पण केलं, तुळशी मातेला नमस्कार केला. तिच्यासमोर त्यांनी दिवा लावला आणि प्रार्थना करू लागली, हे तुळशी मा, मी या चुनरीसह तुला शरण आले आहे. कृपा करून माझ्या नवऱ्याचं रक्षण कर. यमराजाचे दोन दूत श्याम शर्मा यांच्या मुलाचा जीव घेण्यासाठी दारात आले, पण तुळशीचं झाड त्यांना मार्ग थांबवलं आणि म्हणालं की तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, मी तुम्हाला घरात येऊ देत नाही, कारण त्या घरच्या सुनेनं मला चुनरी दिली आहे. तिच्या नवऱ्याच्या रक्षणासाठी माझी ही जबाबदारी आहे. आम्ही तुला यमलोकात त्याला घेऊन जाऊन देणार नाही, हे तर येणं तुला अशक्य आहे. त्यावेळी यमदूत घाबरून यमपुरीकडे गेले आणि यमराजाला सांगितलं, महाराज, त्या घरात आम्हाला प्रवेश करू शकत नाही. त्या घराचे संरक्षण स्वतः तुळशी माता करत आहे. हे ऐकून यमराजाला खूप राग आला आणि त्यांनी लगेच इतर दूतांना त्यांच्याकडे पाठवलं. त्यावेळी सुभद्रा घरीच होती. ती तुळशीच्या झाड होतं ना तिथं झोपलेली होती. तेव्हा तिच्या पतीचं प्राण घेण्यासाठी यमराज तिथं आला. परंतु संध्याकाळी यमराजा चार दूत सुभद्राच्या घरी निघाले ना, तर ते दूत येणार असं तिला संशय वाटला. तिनं तुळशीच्या झाडाजवळ एक दिवा लावला आणि प्रार्थना केली की हे तुळशी माते, माझ्या नवऱ्याचं रक्षण कर, माझ्या पतीचं रक्षण कर. यमराजाचे हे दूत माझ्या पतीचे प्राण घेऊन जात आहेत, कृपा करून माझ्या पतीचं रक्षण कर. जशी संध्याकाळ होऊ लागली तसंच तुळशीचं झाड झोपलं. यमराजाचे चार दूत सुभद्राच्या घरी पोहोचले आणि त्यांनी ठरवलं होतं की सुभद्राच्या पतीचे प्राण घेऊनच ते यमलोकात परत जाणार. तेव्हा यमदूत सुभद्राच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा ते तुळशीच्या झाडाजवळ ठेवलेल्या जळत्या दिव्याच्या मार्गाने त्यांना रोखलं. ते सुभद्राच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा तुळशीच्या झाडाजवळ ठेवलेला जो जळता दिवा आहे ना, त्यांनी मार्ग रोखला आणि म्हणाले, हे यमदूता, ह्या घरातील स्त्रीने मला प्रज्वलित केलं आहे आणि माझ्यापाशी आपल्या पतीच्या प्राणांची रक्षाची विनंती केली आहे. तुम्ही या घरात जाऊ शकत नाही. मी तिच्या पतीच्या प्राणाची रक्षा करीत आहे. आपल्याला यमराजाने त्यांचे प्राण घेण्यासाठी पाठवलं आहे असे ते यमदूत म्हणाले. पण तुम्ही आज तिच्या पतीचं प्राण घेऊ शकत नाही. मी तुम्हाला पुढं जाऊ देणार नाही, असा दिवा तो यमदूतांना म्हणाला.
त्यावेळी दिव्याने तो यमदूत घाबरले आणि ते डबल यमराजाकडे पळत गेले आणि ते म्हणाले, यमराजा मला मदत करा, मी त्यांच्यापाशी गेलो होतो परंतु त्यांनी मला काय त्यांच्या म्हणजे नवऱ्याचं हे घेऊन दिले नाही, म्हणले प्राण घेऊन नाही, आता काहीतरी उपाय करा. यमराज त्यांना आपल्या घरी येण्यापासून रोखा आणि आपल्या नवऱ्याची प्राणाची रक्षा करा. पण सुभद्रा त्यांना घरी काही येऊन देत नव्हती. नंतर यमदूत पुन्हा सुभद्राच्या घरी गेला. तेव्हा जल म्हणाले, या घराची सुरक्षा माझ्यावर आहे. जर तुम्ही या घरात येण्याचा प्रयत्न केला तर समजून ठेवा की मी तुम्हाला नरकाची आग माझ्या पाण्याने बुजवेल, मग तुमचं नरक लोकच डगमगायला लागेल. यमदूताने जलाच्या चेतावणी ऐकून घाबरून जाण्याचा प्रयत्न केला. परत यमदूतांनी यमराजाला सगळी गोष्ट सांगितली. त्यावेळेस यमराज खूप संतापला. त्याने लगेच 8 बलवान यमदूताला सांगितलं, तुम्ही सगळे जा आणि कशा प्रकारे सुभद्राच्या नवऱ्याला घेऊन या. त्यावेळी सुभद्रा घरासमोर गाय बांधली होती आणि गाय बांधल्यामुळं तिने गोमातेला सुद्धा प्रार्थना केली की हे गोमाते, यमदूत माझ्या नवऱ्याचा प्राण घेऊन जाणार आहेत, मी तुझ्या शरणी आले, कशी परिस्थिती असो माझ्या सुहागाची रक्षा कर. गोमाता म्हणाली, सुभद्रा तू काळजी करू नकोस, माझ्यामुळे यमदूत या घरात येऊ शकणार नाही, तुझ्या सुहागाचं रक्षण मी नक्कीच करेल. तेव्हा 8 यमदूत आले. तेव्हा गायने त्यांचा मार्ग रोखला आणि म्हणाली, मी असताना तुम्ही आत जाऊ शकत नाही आणि जर प्रयत्न केला तर मी तुम्हाला शाप देईल, बघा तुम्हाला काय करायचं ते ठरवा. यमराजाने कसे करून सुभद्राच्या नवऱ्याचं प्राण आणायचं होतं असं यमराजाने त्यांना आदेश दिला होता. पण आता आपलं कामच होणार नाही, आता काय करायचं, हिच्या नवऱ्याचं प्राण कसं घ्यायचं? हे 8 जर यमदूत आतमध्ये गेले तर त्यांना गोहत्याचं पाप लागेल, त्यामुळे त्यांना त्या पापाचं तर प्रायश्चित्त नाही. गायीची गोष्ट ऐकून सुद्धा यमदूत घाबरले आणि ते परत गेले. परत गेले ना आणि त्या यमदूताने यमराजाला सर्व सांगितलं. सर्व सांगितलं तर आता यमदूत म्हणजे तो यमराज आता स्वतः तिच्या नवऱ्याचा मृत्यू ठरवण्यासाठी आला होता काळ बनून. आता तो होता तिच्या नवऱ्याचा मृत्यूचा दिवस. मग आता तो यमराज म्हैशीवर बसून सुभद्राच्या घराजवळ पोहोचला. यमराजांना दारावर उभं राहून सुभद्रा घाबरली आणि त्यांना प्रणाम करून त्यांची स्तुती करू लागली. ती म्हणाली, हे धर्मराज, तुम्हीच प्राणांचा पाप आहात, पुण्याचा लेखा तुमच्याकडे आहे, सर्व पापाचा लेखा तुमच्याकडे आहेत, तुम्हीच न्यायाचे देवता आहेत. मी एक पतिव्रता, मी एक धर्म पाळणारी पतिव्रता स्त्री आहे. कृपा करून माझ्या नवऱ्याच्या प्राणाची रक्षा करा. हे धर्मराज, माझं तुम्हाला मनापासून अनेक प्रणाम. सुभद्राची स्तुती वारंवार ऐकून यमराज खूप आनंदी झाले आणि अचानक त्यांच्या तोंडातून सदा सुहागन राहा असा आशीर्वाद बाहेर पडला. मग यमराज सुभद्राच्या नवऱ्याचं प्राण घेण्यासाठी निघाले. तेव्हा सुभद्राने पुन्हा त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या नवऱ्याचा प्राण घेऊ शकत नाही, असं केल्यानं तुमचं वचन खोटं ठरेल. तेव्हा यमराज थांबले आणि म्हणाले, सुभद्रा, तुम्ही आज मृत्यूलाही हरवलंय. मी तुम्हाला आशीर्वाद देतो की तुमचा नवरा 100 वर्ष जगेल.
तुझी श्रद्धा आणि पतिव्रत धर्म पाहून मला खूप आनंद झाला आहे. यमराज म्हणाले, आजपासून जी कोणी स्त्री आपल्या घराच्या समोर तुळशीचं झाड लावेल, रोज संध्याकाळी त्याच्याजवळ दिवा लावेल, त्याच्या घरासमोर गाय बांधली असेल, पाणी ठेवले असेल, अशा घरात माझे दूत कधीही जाणार नाहीत. एवढंच सांगून ते यमराज गायब झाले. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पतिधर्म पाळणारी स्त्री जर घरासमोर तुळशीचं झाड लावत असेल आणि तिथं जर रोज दिवा लागवत असेल आणि तिच्या दारासमोर पाण्याचा लोटा असेल, घरासमोर गाय असेल, तर अशा घरात मृत्यू कधीच येत नाही, दुःख आणि गरिबी कधीच येत नाही. अशा घरात कधी शोक होईल असंच नाही. त्यामुळंच तुम्हीसुद्धा तुमच्या दारात तुळशीचं झाड लावा, तुळशीच्या झाडासमोर तुम्ही दिवा लावा, दारात तुमच्या गाय असली पाहिजे. असे असेल तर तुमच्या घरात कुठलेही संकट येणार नाही, अशी ही यामागची कथा आहे. त्यामुळं तुमच्या दारासमोर एकतरी तुळशीचं झाड असणं आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.